आत्मनिर्भर और
आत्मनिर्भर और
विकसित राष्ट्र बनाने के
विकसित राष्ट्र बनाने के
सपने को साकार करेंगे।
सपने को साकार करेंगे।
गुलामी की मानसिकता
गुलामी की मानसिकता
को जड़ से उखाड़ फेंकेंगे।
को जड़ से उखाड़ फेंकेंगे।
देश की समृद्ध विरासत
देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे।
पर गर्व करेंगे। भारत की एकता को
भारत की एकता को
सुदृढ़ करके
सुदृढ़ करेंगे।
और देश की रक्षा करेंगे।
और देश की रक्षा करेंगे।
करने वालों को सम्मान करेंगे।
करने वालों का सम्मान करेंगे।
नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे।
नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे।
जय हिंद।
जय हिंद।
जय भारत।
जय भारत। भारत माता की, भारत माता की।
माझं पूर्ण नाव दर्शना अनिल पराते. मला PM Svanidhi या योजनेअंतर्गत 10,000 रुपयाचं कर्ज प्राप्त झालं. त्यासाठी मी प्रधानमंत्री मोदी यांचं आभार मानते. धन्यवाद.
हाँ, मुझे PM Svanidhi का लोन जो मिला था 10,000 का कोरोना काल के बाद, वो हमारी दुकान तो एकदम ख़त्म हो गई थी, लेकिन वो लोन मिलने की वजह से बहुत हमारे को आसानी मिली, बहुत उसमें सहायता हो गई। फिर पहले 10,000 का मिला, फिर 20,000 का हमने दुकान में अपने सामान वगैरह भरा, हमारे को बहुत उससे आसानी, बहुत मदद मिली। हम प्रधानमंत्री जी का बहुत बहुत धन्यवाद करते हैं और उसके बाद फ्यूचर में जो भी हमें प्राप्त होगा उनका भी बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं।
मधुकर लक्ष्मण बागडे, राहणार इंदोरा, लाईन नंबर 7, वार्ड नंबर 57मध्ये असून मला रमाई घरकुलमधून लाभ मिळालेला आहे. याकरिता शासनाचा धन्यवाद करीत.
माझे नाव बंडू वगारे. माझी मुलगी TB झाली होती, त्यामुळे पुष्कळ आजारी होती. आंबेडकरमध्ये 6 महिने इलाज केलं, आता प्रकृती ठीक आहे. आम्हाला किट गिट मिळाली, 6 महिने, महिन्याची महिने 500 रुपये मिळत होते.
आता ते तिची प्रकृती ठीक आहे सर्व. त्याकरिता धन्यवाद.
मी नरेश शेंबरकर, मी रिक्षा चालक आहे. मी दारू पिल्यानंतर मला काही त्रास होता. मी सदरला गेलो. सदरला जाऊन मला आंबेडकरमध्ये पाठवलं. मेश्राम साहेबाकडे गेलो. मेश्राम साहेबाकडे गेल्यानंतर मला औषधी 6 महिन्याची त्यांनी सांगितलं की दारू प्यायची नाही. मी पिणं बंद केलो आणि 6 महिने मी पूर्ण केले आणि त्यांनी मला अनाज पण पुरवला. अनाज बंद हे भेटत नाही होता, तरी पण त्यांनी इकडून तिकडून आम्हाला अनाज पुरवला. माझी परिस्थिती खराब होती आणि खराब आहेच, जाऊन आहे. मला 500 रुपये मिळेल आणि मला बस तेवढं.
माझं नाव श्रेया इंदुरकर आहे. मी राहते न्यू इंदोरा, रिपब्लिकन नगर. मला म्हणजे असं म्हणजे ताप यायचं आणि नाही का म्हणजे रात्रीच्या वेळेसच यायचं ताप. आणि मी मग मेयोमध्ये जाऊन त्यांनी उपचार केला माझ्या आणि मला इथे गाठ आली होती, तर माझ्या टेस्ट वगैरे करण्यात आला तिथे. मग मला ते TBचं सांगितलं. मग माझ्या लागू केला आंबेडकर दवाखान्यातून औषधी 6 महिने आणि मी मग 6 महिने कोर्स केला औषधीचा आणि मग मला तिथून अनाज मिळायला आणि पैसे वगैरे 500 रुपये मिळत गेले. Thank you, धन्यवाद.